सुमठाणे आणि जानवे शिवारातील दुहेरी खून प्रकरणातील आरोपीने आणखी काही गुन्हे कबूल केल्याचे समजते. त्याचे अनेक महिलांशी संभाषण झाल्याचे उघडकीस आल्याने स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने अधिक तपासासाठी 3 पथके रवाना केली आहेत. अनिल संदानशिव पोलिसांना दररोज वेगवेगळ्या जबाबातून दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहे. अनिल पैसे दुप्पट करण्याचे आमिष दाखवून महिलांची फसवणूक करीत असल्याची माहिती देखील पोलिसांना मिळाली आहे. सुरुवातीला महिलांशी शारीरिक संबंध करताना असक्षम ठरल्याने त्या मला नपुसक म्हणून हिणवत असल्याने त्यांचे खून केले असे जबाब दिले होते. पोलिसांनी त्याची वैद्यकीय चाचणी केली आहे. तसेच मृत महिलेची हाडे व महिलेच्या मुलाचे रक्ताचे नमुने घेऊन DNA चाचणीसाठी पाठवण्यात आले आहेत. तर दुसरीकडे LCB देखील सखोल तपास करीत असताना आरोपीने आणखी काही गुन्हे केल्याची कबुली दिल्याचे समजते. तसेच आरोपीचे CDR काढल्यानंतर त्याने अनेक महिलांशी संभाषण केल्याचे उघडकीस आले आहे. त्यामुळे आणखी काही महिलांचा त्याने खून केला आहे का या तपासासाठी LCB police निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या पथकाने अमळनेर येथे DYSP Vinayak Kote, police निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्याशी चर्चा करून अधिक तपासासाठी 3 वेगवेगळ्या ठिकाणी पथके रवाना केली आहेत. अनिलने संभाषण केलेल्या महिला जिवंत आहेत का की मृत याबाबत देखील खात्री करून त्याचा संपर्क कोणत्या उद्देशाने होत होता याचीही माहिती काढणे सुरू आहे. अमळनेर तालुक्यातील चांदणी कुऱ्हे गावात अज्ञात चोरट्यांनी 30 रोजी रात्री 4 घरे फोडून सुमारे 15 ते 20 ग्राम सोने व 1 लाख रुपये चोरीस नेल्याची घटना घडली. कुऱ्हे येथील सुरेश राजाराम पाटील यांची पत्नी आणि पुतणी घरात झोपलेली असताना घर लांबलचक असल्याने चोरट्यांनी मागच्या लोखंडी दाराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि घरातल्या कपाटातील साहित्य चोरून नेले. तर अर्जुन गणपत पाटील आणि रवींद्र भिका पाटील यांची बंद असलेल्या घराचे कुलूप तोडून त्यांच्याही घरातील सामान अस्ताव्यस्त फेकले आणि चोरी केली. तसेच आणखी एक महिला तिच्या घरात झोपली असताना तिच्याही घरात प्रवेश करून चोरी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणी काहीच मिळाले नाही. चोरीची माहिती प्राप्त होताच पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, उदय बोरसे आणि फॉरेन्सिक पथक, श्वान पथक यांना घटनास्थळी पंचनाम्याला पाठवले. प्राथमिक स्वरूपात 15 ते 20 ग्राम सोने आणि 1 लाख रुपये चोरीला गेल्याची माहिती प्राप्त झाली आहे. उशिरापर्यंत गुन्हा दाखल करणे सुरू होते. दरम्यान फॉरेन्सिक प्रयोगशाळा पथकाने विविध ठिकाणाहून ठसे आणि काही माहिती गोळा केली.
गुजरात राज्यातील 10 ते 12 गुन्ह्यात वॉन्टेड असलेल्या तालुक्यातील पातोंडा येथील सराईत गुन्हेगाराला अमळनेर पोलिसांनी पकडून गुजरात पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. मनोज शिवाजी पाटील वय वर्षे 34 असे आरोपीचे नाव आहे. त्याच्यावर गुजरात व बिलली मोरा येथे खून, खुनाचा प्रयत्न आदी प्रकारचे 10 ते 12 गुन्हे दाखल आहेत. गुजरात पोलिसांना तो अनेक दिवसांपासून चकवा देत होता. गुजरात पोलिसांनी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांना आरोपी पकडून देण्याची विनंती केली. निकम यांनी पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, हेड कॉन्स्टेबल विजय भोई, राहुल पाटील आणि प्रशांत पाटील यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपीला पकडण्यासाठी पातोंडा येथे पाठवले. आरोपीची दहशत असल्याने त्याचे घर कोणी दाखवायला तयार नव्हते. अखेरीस एकाने लांबून त्याचे घर दाखवल्यावर पोलीस त्याच्या घराजवळ पोहोचताच आरोपीला पोलीस आल्याची माहिती मिळताच त्याने घराच्या मागच्या दाराने पळ काढला. पोलीसही त्याच्या मागे धावले. पोलिसांनी काही अंतरापर्यंत त्याचा पाठलाग करून आरोपीला पकडले आणि गुजरात पोलिसांच्या ताब्यात दिले. 31 जुलै 2025 रोजी अमळनेर तालुका महाविकास आघाडीच्या वतीने दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष शांताराम कोळी यांच्या नेतृत्वाखाली लोकशाही मार्गाने हे आंदोलन करण्यात आले. माजी आमदार डॉक्टर BS Patil, Sandeep Ghorpade, Viju मास्तर, उमेश पाटील, प्राध्यापक अशोक पवार, धनगर अण्णा पाटील, DM Patil, BK Suryavanshi, Gajendra Salunkhe, Manoj Patil, Pravin Jain, Bhagwat Guruji, Prashant Nikam, advocate Shakeel Kazi, Yojana Patil यांसह कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. अमळनेर तालुका शेतकरी सहकारी संघाच्या निवडणुकीसंबंधी चर्चा करण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची साने गुरुजी विद्यालयात नुकतीच बैठक झाली. यावेळी महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सदर निवडणूक महाविकास आघाडीतर्फे लढावी अशी मते काही नेत्यांनी मांडली आहेत. अमळनेर तालुक्यात बनावट शेतकरी दाखले घेऊन शेतकऱ्यांच्या जमिनी खरेदी करण्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर तहसीलदारांनी 14 जणांना नोटिसा पाठवल्या आहेत. नोटिसा देताच काही बनावट शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या जमिनी मूळ मालकाच्या नावावर परत खरेदी करून दिल्याचेही प्रकार झाले आहेत. दुय्यम निबंधकांनी देखील खरेदी व्यवहार करताना उतारे तपासून आणि खात्री करून व्यवहार मंजूर करणे आवश्यक असताना त्याकडे देखील दुर्लक्ष झाल्याचे उघडकीस आले आहे. अमळनेर तालुक्यात काही व्यापाऱ्यांनी शेतकरी दाखले मिळवण्यासाठी दलालांना हाताशी धरून तालुक्यातील ग्रामीण भागातील उतारे शोधून ते संगणकाच्या साहाय्याने एडिट करून त्यात व्यापाऱ्यांची नावे टाकण्यात आली आणि हे उतारे प्रस्तावात जोडले जाऊन शेतकरी असल्याचे भासवून दलालांच्या माध्यमातून चिरीमिरी देऊन बनावट शेतकरी दाखले देण्यात आले आहेत.
याच शेतकरी दाखल्यांच्या आधारे व्यापारी आणि बिल्डर यांनी शेतजमिनी खरेदी केल्या आहेत. शेतकरी दाखल्याचा प्रस्ताव आल्यानंतर संबंधित मंडळाधिकाऱ्यांनी त्या उतार्याची ऑनलाईन खात्री करून प्रत्यक्ष पंचनामा करून तसा अहवाल सादर करायचा असतो. त्यानंतर संबंधित नायब तहसीलदार किंवा तहसीलदार यांनी या उतार्याची आणि मंडळाधिकाऱ्याच्या अहवालाची खात्री केल्यावरच शेतकरी दाखला द्यायचा असतो. मात्र कोणतीच खात्री न करता दाखले देण्यात आले आहेत. शेतकरी दाखल्यावर असणारा गट नंबर व्यापाऱ्याच्या नावावर आणि तो मूळ उतारा दुसऱ्याच्या नावावर अशी अनेक प्रकरणे वरिष्ठांच्या निदर्शनास आल्यानंतर उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांनी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांना पुरावे व कागदपत्रे देऊन चौकशीचे आदेश दिलेत. त्यानुसार तहसीलदार सुराणा यांनी दुय्यम निबंधकांकडून देखील बनावट दाखल्यांवर झालेल्या खरेदी व्यवहारांची माहिती काढून 14 जणांना नोटिसा दिल्या आहेत. दरम्यान 4 प्रकरणे कागदपत्रांसह तहसीलदारांकडे पाठवली आहेत आणि इतर प्रकरणांची देखील तपासणी करायला सांगितले आहे. बोगस खरेदी झाली असल्यास अशा जमिनी सरकार जमा करण्याचे अधिकार तहसीलदारांना असल्याचे उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांनी बोलताना सांगितले. तर 14 जणांना नोटिसा देऊन सुनावणी सुरू आहे. तसेच अनेक प्रकरणे तपासणे सुरू आहे. काही ठिकाणी गट नंबर चुकल्याचे निदर्शनास आले आहे. सर्व सुनावणी झाल्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल असे तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी बोलताना सांगितले. जळगाव जिल्ह्यातील मार्केटिंग सोसायटी नोकरांची सहकारी पतपेढीवर चेअरमन म्हणून अमळनेर शेतकरी संघ मॅनेजर संजय दिगंबर पाटील यांची तर व्हाईस चेअरमन म्हणून राजू जानराव पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदर सभा अध्यासी अधिकारी RR Patil यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी पतपेढीचे संचालक विजय साळुंखे, राहुल पाटील, जानकीराम बाविस्कर व साधना घोडके तसेच मॅनेजर चंद्रशेखर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. नवनिर्वाचित चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. पावसामुळे खुले भूखंड, रस्त्याच्या कडेला गवत, झुडुपे वाढून घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्याने नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. पालिकेतर्फे खुल्या भूखंडाची साफसफाई मोहीम हाती घेण्यात आली आहे. नगरपालिका मालकीच्या अनेक खुल्या भूखंडात साफसफाई होत नसल्याने गवत वाढून त्यावर डास कीटक झाल्याने नागरिकांना त्रास होत होता. विविध आजारांची लागण होऊ लागली होती. नागरिकांच्या तक्रारी वाढल्या होत्या. खुल्या भूखंडासाठी स्वतंत्र कर्मचारी पथक नियुक्त केले असून त्यांना गवत कापण्याचे मशीन, विळा, फावडे, पावड्या, फवारणी पंप असे सर्व साहित्य उपलब्ध करून दिले आहे. साफसफाई होत नसल्यास पालिकेशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
हरिश्चंद्र कढरे लिखित मातंगाची शौर्यगाथा या पुस्तकाचे प्रकाशन अमळनेर शहरातील GS हायस्कूलच्या ग्लोबल लायन्स क्लब हॉलमध्ये उत्साहात करण्यात आले. या प्रकाशन सोहळ्याला प्राध्यापक डॉक्टर विजय तुंटे, प्राध्यापक अशोक पवार, प्राध्यापक डॉक्टर मारुती गायकवाड, डॉक्टर माधव वाघमारे उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक विजय तुंटे यांनी सदर पुस्तक वैचारिक व ऐतिहासिक स्वरूपाचे आहे. मातंग समाजाच्या शौर्याची अभंग गाथा या पुस्तकामुळे वाचकांपुढे आली आहे. प्रत्यक्ष निरीक्षण व सहभागातून ग्रंथाचे लेखन झाल्याचे त्यांनी म्हटले. सूत्रसंचालन संजय पाटील यांनी केले.